नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
ज्या ज्या महामानवांनी आणि महानायकांनी महिलांना हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी जीवनभर संघर्ष केला, लढे दिले आणि महिलांना हक्क अधिकार मिळवून दिले, त्या सर्व महामानव आणि महानायकांना मी विनम्र अभिवादन करते. आज महिला दिनानिमित्त उपस्थित सर्व मैत्रिणींना नमो बुद्धाय, जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय सावित्री. आज 8 मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिवस. मैत्रिणींनो, सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. या ठिकाणी मोरिवलीपाडा आणि ग्रीन सिटी इथल्या महिला भगिनी पुष्पाताई कांबळे, सोनवणेताई आणि सर्व महिला भगिनींनी या ठिकाणी हा महिला दिनाचं आयोजन केलं आहे आणि त्या कार्यक्रमासाठी बोलण्यासाठी मला आमंत्रित केलं, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांना मनपूर्वक धन्यवाद देते. मैत्रिणींनो, 8 मार्च हा आंतरराष्ट्रीय महिला दिवस आपल्या देशातच नाही, जगभरामध्ये हा दिवस महिला आनंदाने उत्साहात साजरा करतात. अगदी आपल्या देशामध्ये गृहिणी, कामगार महिलापासून तर उच्च शिक्षित महिला आणि आमच्या नोकरदार महिला सगळ्याच हा महिला दिवस साजरे करतात. खरं तर आजचं युग हे आधुनिक युग आहे आणि कम्प्युटरचं युग आहे. सगळ्या महिलांच्या हातामध्ये मोबाईल आहे आणि महत्त्वाचे महिला दिवस आमच्या महिला या देशामध्ये साजरे करतात. Mother's Day, Father's Day, Friends Day, Savitribai Jayanti, Ramai Jayanti अगदी उत्साहात साजरी करतात. आणि त्या सगळ्या महिला मैत्रिणींनी आपल्या सोशल मीडियावरती, समाज माध्यमावर व्यक्त होतात. मदर्स डेला त्यांच्या आई वडिलाचे, फादर्स डे, मदर्स डेला त्या आठवणी सांगतात, त्यांनी कसं मोठं केलं, कसं त्यांना म्हणजे मोठं करताना त्रास सहन करावा लागला, कृतज्ञता व्यक्त करतात. त्याचप्रमाणे मैत्रिणींनो, हा आंतरराष्ट्रीय महिला दिवस आहे. जसं आपण मदर्स डे आणि फादर्स डे याचं महत्त्व सांगत असतो, तसंच या दिवसाला सुद्धा खूप मोठं महत्त्व आहे. हा दिवस कसा सुरू झाला, याचा उद्देश काय होता? तर मैत्रिणींनो, 1908मध्ये न्यूयॉर्क सिटीमध्ये 15,000 महिला रस्त्यावर उतरून संघर्ष करत होत्या. त्या का संघर्ष करत होत्या बरं? का रस्त्यावर उतरलेल्या होत्या? 1908मध्ये त्या कापड कारखान्यामध्ये काम करणाऱ्या कामगार महिला होत्या आणि त्या महिला त्यांच्या हक्क अधिकारासाठी रस्त्यावर उतरल्या होत्या आणि लढा देत होत्या. त्यांच्या मागण्या काय असतील बघा, साध्या मागण्या होत्या त्यांच्या. काय तर त्यांचे कामाचे तास 10 तासापेक्षा जास्त असू नयेत, म्हणजे त्यांना 10 तासापेक्षा जास्त काम करावं लागत होतं. त्यांना कामाच्या ठिकाणी सुरक्षा पाहिजे होती, त्यांना मताचा अधिकार पाहिजे होता, पुरुषांच्या बरोबरीने वेतनाचे अधिकार हवे होते. आणि ह्या मागण्यासाठी त्या 15,000 महिला रस्त्यावर उतरून न्यूयॉर्क सिटीमध्ये संघर्ष करत होत्या. मैत्रिणींनो, या संघर्षाचा परिणाम असा झाला की त्यांना त्यांच्या मागण्या अधिकार मिळाले. आणि हा संघर्ष जसा झाला तसाच युरोप, अमेरिकेमध्ये, जर्मनीमध्ये हा असाच महिलांचा लढा त्या ठिकाणी हक्क अधिकारासाठी सुरू होता. मतदानाचा अधिकार मिळावा म्हणून सुरू होता. त्यांच्या अधिकारासाठी, समानतेसाठी हे सगळे सुरू असताना 1910मध्ये कोपनहेग येथे कामगार महिलांची एक परिषद भरली आणि त्या परिषदेमध्ये 17 देशाच्या 100 महिला प्रतिनिधी उपस्थित होत्या. आणि त्या परिषदेमध्ये क्लारा झेटकिन नावाच्या सोशालिस्ट डेमोक्रॅटिक पार्टीच्या नेत्या क्लारा झेटकिन यांनी एक प्रस्ताव मांडला. मैत्रिणींनो, काय प्रस्ताव होता की महिलाच्या सन्मानार्थ वर्षातून एखादा दिवस एक महिला दिवस म्हणून साजरा करावा. आणि 100च्या 100 महिला प्रतिनिधींनी म्हणजे 17 देशाच्या त्याला तत्काळ मान्यता दिली आणि हा महिला दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिवस म्हणून साजरा करावा असं त्या परिषदेमध्ये निश्चित झालं. आणि पुढे युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशन म्हणजे युनोनी अधिकृतरित्या 1975मध्ये ते महिला वर्षही घोषित केलं आणि त्याला अधिकृतपणे महिला दिवस हा जागतिक साजरा करावा अशी मान्यता त्याला मिळाली. आणि तेव्हापासून हा आजतागायत 8 मार्च हा दिवस आपण या ठिकाणी महिला दिवस म्हणून आंतरराष्ट्रीय जगभर साजरा करत असतो. आता आपण बघूया याचं जसं महत्त्व सांगितलं की आंतरराष्ट्रीय महिला दिवसाचं महत्त्व काय. आपण आपल्या देशाचा इतिहास जर भगिनींनो बघितला, मैत्रिणींनो, तर बघा 1908मध्ये आपण बघतोय की त्या 15,000 महिला तिथे संघर्ष करत होत्या. आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर 1848मध्ये म्हणजे 60 वर्ष आधी या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुले आमच्या महिलांना या व्यवस्थेच्या गुलामीतून बाहेर काढण्यासाठी संघर्ष करत होते आणि त्यांच्या सोबतीने, त्यांच्या बरोबरीने सावित्रीबाई फुले त्यांना साथ संगत करत होत्या.
महिलांची पहिली शाळा 1848मध्ये त्यांनी काढली. त्याचं कारण असं होतं की जर महिला शिकल्या तर त्या त्यांची गुलामी लवकर दूर करतील, त्यांना या समाजव्यवस्थेचं जे काय अन्याय आहे ते कळेल त्यांना, म्हणून शिक्षण देणं त्यांना महत्त्वाचं वाटलं. इतरही सामाजिक जे प्रश्न होते ते ज्योतिरावांनी संघर्ष करत मांडले. त्यांना त्या शाळा सुरू करताना अत्यंत या ब्राह्मणी व्यवस्थेमध्ये त्रास सहन करावा लागला, त्यांना घर सोडावं लागलं. कारण काय, तर ते शाळा त्यांनी महिलांची जी काढली होती ती शाळा बंद करावी महात्मा ज्योतिराव फुलेंनी, सावित्रीबाईंनी ती शिकवायला जाऊ नये म्हणून या ब्राह्मणी व्यवस्थेतून त्यांना त्यांच्या घरावर दबाव आला आणि ते मानले नाही तर त्यांना घर सोडावं लागलं. सावित्रीबाईंना शेण, माती, दगड त्यांना अंगावर झेलावे लागले. आणि महिलांच्या या सगळ्या ज्या समस्या होत्या, ज्या सामाजिक समस्या असतील, मग विधवा विवाह बंदी, बालपणात विवाह, सती जाणं, बालविवाह म्हणजे अगदी तो किती थोराड असला 60 वर्षाचा तरी एका 10 आणि 5 वर्षाच्या मुलीशी लग्न करणं, अशा पद्धतीची जी व्यवस्था ही सामाजिक होती त्याच्यासाठी सुद्धा सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले संघर्ष करत होते. आपण त्याच्या आधी बघतो की जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजासारख्यांना घडवलं, ज्यांनी स्वराज्याची निर्मिती केली. पुढे आपण बघतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तर तुम्हाला सगळे अधिकार बहाल केले आहेत, संविधान निर्मिती केली आणि पार्लमेंटमध्ये हिंदू कोड बिल त्यांनी मांडलं. 4 वर्ष ते हिंदू कोड बिल तयार करण्यासाठी त्यांनी एवढे कष्ट घेतले आणि त्याच्यामध्ये खास हे महिलांचे जे अधिकार होते ते मिळण्यासाठी ते बिल होतं. काय होतं त्या बिलामध्ये मैत्रिणींना, तर महिलांना कोणता अधिकार मिळावा, तर संपत्तीचा अधिकार मिळावा, त्यांना घटस्फोटाचा अधिकार मिळावा, संपत्तीचा अधिकार मिळावा, हे दत्तक घेण्याचा अधिकार मिळावा आणि दत्तक घेण्याचा अधिकार मिळावा, संपत्तीचा अधिकार मिळावा याच्यासाठी आणि इतर अनेक महिलांच्या अनुषंगाने ज्या काही मागण्या होत्या त्या बिलामध्ये त्या मांडल्या, प्रस्तावित केल्या होत्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि त्यांनी हे महिलांचं वय हे वाढवावं लग्नाचं, हे सुद्धा त्याच्यात होतं. महत्त्वाचं त्याच्यामध्ये बघा मैत्रिणींनो, महिला अर्धपोटी राहतील, सगळा त्रास सहन करतील, पण आपल्या पतीने अन्य बायकाशी लग्न करणं त्या कधी सहन करणार नाही. आणि बाबासाहेबांनी हे जे बिल मांडलं होतं त्याच्यामध्ये एक पत्नी पत्नीत्वाचा कायदा होता.
हे सगळे महिलांसाठीचे कायदे जे होते पास करायचे, ते त्या काळात या ब्राह्मणी व्यवस्थेमध्ये पास होऊ शकलं नाही. पार्लमेंटमध्ये त्यांना ते बिल चर्चेला सुद्धा येऊ दिलं नाही आणि शेवटी त्यांनी महिलांसाठी राजीनामा दिला बाबासाहेबांनी. तर हे आपल्या देशातला इतिहास आहे. म्हणजे तिकडे 15,000 महिला रस्त्यावर उतरून संघर्ष करतात आणि इथे मात्र मी महिलांना जेव्हा सगळ्या म्हणजे ज्या आमच्या बचत गटाच्या महिला आहेत, काही तळागाळातल्या महिला आहेत, त्यांच्याशी मी संपर्क साधून असते, त्यांच्याशी वार्तालाप करते. मैत्रिणींनो, मी असंच महिलांना विचारलं की तुम्ही कधी एकत्र येत असता बरं? त्या म्हणाल्या, आम्ही हळदी कुंकवासाठी एकत्र येतो. तुमच्या समस्यासाठी कधी तुम्ही असा लढा दिला आहे का? तर नाही. म्हणजे इथे त्यांना लढा देण्याचं काम त्यांच्या हक्क अधिकारासाठी तर पुरुषांनी केलेलं आहे आपल्या इथे. तर मैत्रिणींनो, आजही आपल्याला संविधानाने जे अधिकार दिलेले आहेत त्याच्यामुळे आपण सगळं सगळं काही मिळवू शकलेलो आहोत. बघा, कलेक्टर झालेले आहेत महिला. आज महामहिम राष्ट्रपती ज्या मुर्मू मॅडम आहेत त्या राष्ट्रपती आहेत या देशाच्या, प्रधानमंत्री झालेले आहेत, कलेक्टर आहेत, IPS आहेत, सगळं आहे या महिलांना. संविधान त्याच्या पाठीमागे आहे. कुठलीही आज समस्या निर्माण झाली, पतीने जर त्रास दिला तर लगेच त्या घटस्फोटाची मागणी करतात, त्या पोटगीची मागणी करतात. हे सगळे अधिकार जे आहेत, हे कायदे जे केले आहेत हे संविधानामुळे झालेले आहेत. मग हुंडाबंदीचा कायदा असेल, मग त्यांचा शिक्षणाच्यासाठीचा समान हक्काचा कायदा असेल, त्यांच्यावर जे अन्याय अत्याचार होतात, त्यांच्या पोटगीचा कायदा असेल, त्यांच्या प्रॉपर्टीचा कायदा असेल, हे सगळे कायदे जे आहेत हे सगळे आपल्या संविधानाच्या अनुषंगाने या महिलांच्या संरक्षणासाठी या ठिकाणी आहेत. म्हणजे महिला आता कुठलीही ती सहन करत नाही, ती लगेच त्या हक्काचा अधिकाराचा वापर करते मैत्रिणींनो. त्याच्यामुळे हे सगळं असताना आमच्या महिलांना हे सगळं माहिती करून घेणं, हा इतिहास माहिती करून घेणं आणि पुढील त्यांची जी वाटचाल आहे महिलांची, मला महत्त्वाचं सांगायचं आहे की आज आपल्यावरचे अत्याचार संपले आहेत का? कायदे तुमच्या बाजूने आहेत, संविधान तुम्हाला पूर्णपणे संरक्षण देत आहे, पण आज आपले समस्या सुटल्या आहेत का? तर लैंगिक अत्याचाराच्या समस्या आपल्या सुटल्या नाहीत. आज आपल्या मंत्रिपदावर असलेल्या मुलींच्या बघता की त्या मुलीवर सुद्धा काही अन्याय होतो आहे. त्यांच्या तरुण मुलीवरती काही म्हणजे मुलांनी त्यांचा पाठलाग वगैरे केला होता. आणि आपले सार्वजनिक ठिकाण, आता ST स्टँडसारखं ठिकाण हे सुरक्षित आहे, पण तिथेसुद्धा महिला सुरक्षित नाही. म्हणजे कुठल्याच स्तरातल्या महिला सुरक्षित नाही.
मग आता हे महिला सुरक्षित नाही, तुम्हाला सगळे कायदे तुमच्या बाजूने आहेत, असं असताना केवळ हे तुमचं तुम्ही एकत्रित नाही, तुम्ही एकत्रितपणे तुमच्या हक्कासाठी, तुमच्या सुरक्षेसाठी लढा देत नाही, याच्यामुळे हे तुमच्यावर अन्याय अत्याचार होतात. साधं बघा मैत्रिणींनो की आपले जनावरं जे असतात, कुत्री मांजरं असतील, शिहीन असेल, हे सगळेजणं ते आपल्या मुलांचं, त्यांच्या बछड्यांचं संरक्षण करतात. तिथं कोणी हात घालू शकत नाही त्याच्या बछड्यांना. मग जनावरं जर संरक्षण करतात तर तुमच्या मुलींवरती तुमच्या ह्या सगळ्या ज्या समस्या आहेत त्या का निर्माण होतात? तुम्ही विचार करायला पाहिजे. आणि महिला दिन केवळ आपण बघतो की आपल्या देशामध्ये एक हळदी कुंकू किंवा इव्हेंट म्हणून साजरा केला जातो, याचं दुःख वाटतं. कारण त्यांनी त्यांच्या हक्क अधिकारासाठी हा दिवस आहे, त्यांच्या सन्मानार्थ हा दिवस आहे. त्याच्यामुळे महिलांनी आपल्या ज्या समस्या आहेत त्या एकत्र बसून त्या कशा सोडवल्या जातील. हे सगळे लैंगिक अत्याचार असतील किंवा कामाच्या ठिकाणी असेल, तुम्ही जर भगिनींनो एकजूट असाल, तुम्हाला हे अत्याचार करणारे घाबरले पाहिजे, तुमच्या एकजुटीला घाबरले पाहिजे की जर हे अन्याय असा झाला तर ह्या महिला एकजूट होऊन काय करू शकतात, याचं प्रदर्शन जर तुम्ही केलं तर मला वाटतं हे जे होणारे अत्याचार आहेत हे तुम्ही तुमचे सोडवू शकता. कारण आपण इतिहासात बघितलं आहे की सावित्रीबाई फुलेंनी लढा दिला आहे, राजमाता जिजाऊंनी लढा दिलेला आहे. त्यावेळेस तरी अशी परिस्थिती नव्हती, परिस्थिती सामाजिक त्यांच्या बाजूने नव्हती. तर मला वाटतं की आज जे आहे आपल्याला जी गरज आहे महिला दिवस साजरा करण्याची, तर ते उद्दिष्ट घेऊन त्याचा उद्देश काय आहे हे आपण लक्षात घेऊन हा दिवस साजरा करायला पाहिजे, जेणेकरून की हा जो संघर्ष करून आपल्याला हक्क अधिकार मिळवून दिले ते तसेच टिकून राहावे. पहिली गोष्ट की तुम्हाला संविधान सगळा अधिकार देत आहे महिलांना, सगळ्या महिला ह्या संविधानाच्या लाभधारक आहेत, त्याच्यामुळे संविधानाचं संरक्षण करणं ही पहिली आमच्या महिलांची जबाबदारी आहे. कुठेही एखादं कलम काय त्याच्या शिक्षणाचं असो, स्कॉलरशिपचं असो, महिला अत्याचाराचं असो, कुठेही त्याच्यात ढवळाढवळ होत असेल तर सगळ्या महिलांनी सगळ्या स्तरातल्या एकत्र येऊन त्याच्यासाठी संघर्ष केला पाहिजे. तेव्हा पुढे होणारे तुमच्या मुलीवरचे अत्याचार असतील हे मला वाटतं संपुष्टात येतील. कारण तुमचा एकजुटीचा जो एक लढा असतो तो फार मोठा असतो आणि या संघर्षामुळेच आपण इतिहासामध्ये आपल्या समस्या सोडवलेल्या आहेत आणि अधिकार परत मिळवून घेतलेले आहेत. भगिनींनो, मला एवढंच बोलायचं आहे या ठिकाणी की आपण स्ट्रॉंग होऊया, एक होऊया आणि या पुढे जे आमच्यावर हे संकट येत आहेत, सगळे हक्क अधिकार असूनही कायदा तुमच्या बाजूने, केवळ आणि केवळ आम्ही एकजूट नाही, आम्ही एकत्रित त्याच्यावर काम करत नाही, त्याच्यामुळेच हे होत आहे. तेव्हा आमचे हक्क अधिकार आपण अबाधित ठेवू, एकत्र होऊ आणि पुढील महिला दिवस जे आहे ते अशा पद्धतीने त्याच्या उद्दिष्टासाठी आपण साजरे करू, असं मी या ठिकाणी माझं मत मांडते आणि या ठिकाणी थांबते. जय भीम, नमो बुद्धाय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय सावित्री, जय संविधान, जय भारत.
मापाने असं शिक्षण दिलं ग सावित्रीबाई फुलेंनी. एक भाग नेक राग दूर नाही दिल्ली, महिलांनो हाती घ्या ग सत्तेची किल्ली, मोजता येत नाही जगाच्या मापाने असं शिक्षण.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.